आणि सगळ्यात महत्वाचं काय, चीक किती काढायचा, तर पहिल्या धारेला तुम्ही 2 ते 3 लिटरच एवढाच काढा, कारण एकदम कॅल्शियम डाऊन होईल. आणि हे ज्यांच्या ज्यांच्याकडे हरियाणाच्या मुर्रा म्हशी आहेत त्यांनी अशा पद्धतीचं पहिली धार 50%, दुसरी धार परत 50%, तिसरी धार परत 50% आणि चौथ्या धारेला हे जनावर खाली करून घ्या. तुमच्या म्हशीला अजिबात कॅल्शियम लावायची गरज नाही. पण चिकाचं जास्त जर प्रमाण तुम्ही त्या ठिकाणी काढलं तर निश्चितपणाने त्या ठिकाणी तुम्हाला कॅल्शियमची बॉटल चढवावी लागेल. तर जनावराचं अंग बाहेर येणं हा प्रकार जोरात या ठिकाणी चालत असतो. तर अंग बाहेर येऊ नये यासाठी आपल्याला त्या जनावराची काळजी ही घेतली गेली पाहिजे. ही रेडी घरचीच आहे. आता घरची रेडी ही दुसऱ्यांदा आहे आणि हिचे सगळं सिस्टम ओके आहे. म्हणजे धार म्हणा किंवा त्या धारेचा जर जाडी बघितली तर म्हणजे अगदी जसं शास्त्रानं पाहिजे तशा पद्धतीची तिची जाडी आहे आणि थानं सुद्धा सुटी किंवा मिल्किंग मशीनला सहज चालणारी असे आहेत. तर याला माझी एक विनंती आहे, तुम्ही या जनावरांची काळजी कमीत कमी 3 ते 4 दिवस या डिलिव्हरी रूम मध्ये करायची आहे आणि त्या जनावरांची योग्य काळजी घ्यायची आहे. त्याला हिरवा प्रमाण जास्त देऊ नका, कारण बाहेर हवेत आर्द्रता असते, म्हशी गरम राहाव्या लागतात.